श्री तुकाराम महाराज चरित्र. लेखक रामानंद ठाकूर. वाचक मनीषा ससंकर. भाग 12, अंतिम. तुकोबांची आळंदी भेट. चिंतामणी महाराजांची तिसरी भेट. ओस पडले नगर. शेवटचा दिस गोड व्हावा. महानिर्णायानंतरच्या लीला. लोहगावी काही दिवस राहून तुकोबा देहूला परतले. काही दिवस गावी राहिल्यानंतर ते उठले व आळंदीस चालते झाले. ज्ञानदेव माऊलींची भेट घेऊन ते सहज फिरता फिरता अजान वृक्षापाशी आले. तेव्हा तिथे काही पक्षी धान्यकण टिपत होते. तुकारामांची चाहूल लागताच ते सर्व पटापट उडून गेले. ते पाहताच त्यांना अत्यंत दुःख झाले. ते मनात म्हणाले की मी कीर्तन करतो, देवाचे गुण गातो, आत्मवत सर्वभूतेषु असे लोकांना सांगत असतो. कुणाविषयी माझ्या मनात जराही कपट नाही. मी देहाविषयी उदासीन आहे असे मला वाटते. पण आज मला समजले की तो फक्त एक मनाचा भास आहे. त्याचे कारण असे की जर मला सर्वत्र हरी आहे हा सत्य अनुभव असता तर माझी चाहूल लागताच पक्षी उडून गेले नसते. पण ज्या अर्थी ते मला भ्याले त्या अर्थी अजून मी अद्वैती झालो नाही. जळो माझे ज्ञान आणि आग लागो माझ्या शहाणपणाला, असा विचार करीत ते खिन्न होऊन एका शिळेवर बसून राहिले. ते एखाद्या पुतळ्यासारखे निश्चल होते. हळूहळू त्यांचा श्वाससुद्धा मंद मंद होऊ लागला. अशा चार घटका उलटून गेल्या. तेव्हा देवाला मोठी चिंता लागून राहिली. मग त्याने तुकारामांच्या हृदयात प्रवेश केला. तेव्हा चहूबाजूंनी पक्षी आले व त्यांच्या अंगावर खेळू लागले. त्यांना फार आनंद झाला व ते गाऊ लागले. अवघी भूते साम्या आली, देखिली म्या कै होती. विश्वासच तो खरा मग पांडुरंग कृपेचा. माझी कोणी न धरो शंका, ऐसे हो का निर्द्वंद्व. तुका म्हणे जे जे भेटे ते ते वाटे मी ऐसे. मग त्यांनी समाधीपाशी जाऊन ज्ञानदेवांना दंडवत घातला व ते परत बाहेर येऊन बसले. पुन्हा पक्षी त्यांचे अंगाखांद्यावर खेळू लागले. याचवेळी त्यांचे 14 साथीदार त्यांचा शोध घेत तिथे आले. ते दृश्य पाहून दुरूनच पाहताच ते आश्चर्यचकित झाले. ते पुढे आले तेव्हा पक्षीही पटापट वृक्षावर उडून गेले. नंतर तिथे एकादशी निमित्त कीर्तन करून द्वादशीस पारणे करून ते सर्वजण परतून आपल्या गावी देहूस आले. आता तुकोबांच्या अंगाखांद्यावर पक्षी निर्भय होऊन खेळले ही बातमी कर्णोपकर्णी सर्वदूर पसरली. तशी ती चिंचवडास महान गणेशभक्त चिंतामणी महाराज यांच्याही कानी पडली. तेव्हा त्यांच्या मनी असे आले की तुकोबांना एकदा प्रत्यक्ष बोलवून चमत्कार पाहावा, म्हणून त्यांनी एका मनुष्यास देहूगावी पाठविले. तो जेव्हा गेला तेव्हा ते कीर्तन करीत होते. ते ऐकत असताना तो एवढा रमला की आपण कशासाठी आलो आहे याची त्याला आठवणसुद्धा राहिली नाही. त्याची काही दिवस वाट पाहून शेवटी महाराज स्वतःच उठून देहूस जाण्यासाठी निघाले. हे वृत्त तुकोबास अंतर्ज्ञानाने समजले. तेव्हा महाराजांना सामोरे जावे म्हणून ते उठून बसले. देहू गावाच्या बाहेर 2 कोसांवर दोघांची भेट झाली. परस्परांचे नमन झाल्यावर एका वनराईमध्ये दोघेही बसले. देव म्हणाले की मी आज मुद्दाम तुमच्याकडे येण्यास कारण असे की चिंचवडामध्ये मला असे कळले की तुमच्या अंगावर पक्षी निर्भयपणे खेळतात. अहो, निर्जीव बुजगावणे पाहून ते भीतीने पळतात आणि तुमच्याजवळ मात्र निर्भय होतात. हे मोठे आश्चर्य वाटते. तुमची आध्यात्मिक स्थिती किती उच्च कोटीची असावी याचा आम्हास अंदाज करता येत नाही. तेव्हा तुम्ही मानवी देह धारण केलेले खरोखरी कोण आहात ते आम्हास सांगावे अशी विनंती आहे. त्यावर तुकोबांनी मनात विचार केला की आता यांचे समाधान करावेच लागेल. मग त्यांनी आपल्या मांडीचे कातडे चिरले आणि चिंतामणी महाराजांना म्हणाले की महाराज, आत काय दिसते आहे ते पहा. महाराजांनी पुढे झुकून पाहिले आणि ते डोळे विस्फारून पाहतच राहिले. त्यांच्या मुखातून एक शब्दही फुटेना, कारण आत हाडे, मांस, रक्त यापैकी काहीच नव्हते. केवळ लखलखीत असे तेज भरून राहिले होते. महाराजांचा तर डोळ्यांवर विश्वासच बसेना. तुकाराम हसले व त्यांनी मांडीवरून हात फिरवताच मांडी पूर्ववत झाली. जखमेची नाव निशाणही उरली नाही. चिंतामणी महाराज भानावर आले व त्यांनी तुकारामांना साष्टांग नमस्कार केला. तुकोबांनी महाराजांना बाहूंना धरून उचलले व म्हणाले, हे काय करता महाराज? अहो, आपण प्रत्यक्ष भूदेव. मी एक पांडुरंगाचा साधा बापडा भक्त आहे. आपणाकडून मी नमस्कार घेणे योग्य नव्हे. नंतर महाराजांनी त्यांना आग्रह करून सोबत चिंचवडला नेले. तिथे 3 दिवसपर्यंत हरिकीर्तन, भजन यांचा मोठा सोहळा झाला. नंतर चौथ्या दिवशी अन्न संतर्पण केले. चारी वर्णाचे लोक जेवून तृप्त झाले. पशु, पक्षी, जलचर यांनाही तृप्त केले आणि स्वतः आग्रह करून तुकारामास वाढले व त्यांचे पूजन केले. नंतर स्वतः वेशीपर्यंत जाऊन तुकोबास त्यांनी निरोप दिला. असो. तुकाराम आणि लोहगावकर यांचे एक वेगळेच नाते होते. तुकोबांशिवाय त्यांना चैनच पडत नसे, म्हणून ते वारंवार त्यांना लोहगावी येऊन भेटून जात असत.
त्याप्रमाणे एके दिवशी ते आले व त्यांना घेऊन लोहगावी गेले. तिथे नेहमीसारखा कीर्तन व भजनाचा सोहळा सुरू झाला. लोहगावात जणू वैकुंठच अवतरले की काय असा भास होई. लोहगावकरांना जसे तुकाराम वाचून गाव शून्य वाटे, तसेच वैकुंठात सुद्धा हरिभक्तांना वाटे तुकाराम परत कधी मृत्यूलोक सोडून येतील याची ते वाट पाहत असत. दैवयोगाने तशी संधी एकदा आपोआप चालून आली. त्याचे झाले असे की एके दिवशी गावावर अकस्मात परचक्र आले. शत्रूच्या सैनिकांनी धान्य, द्रव्य यांची मोठी लुटालूट आरंभली. गावकऱ्यांना भरपूर चोप दिला. शेतांना आगी लावल्या. जिकडे तिकडे सर्वत्र उजाड झाले. लोकांची धान्याची पेवे रिकामी झाली. गाईगुरांची मोठी दैना झाली. म्हाताऱ्या कोताऱ्यांचे तर फार हाल झाले. त्या सैनिकांचा प्रतिकार करताना गावचे प्रत्येक तरुण कामी आले. शस्त्रास्त्रांनी सज्ज अशा सैनिकांपुढे कोणाचेही काही चालले नाही. अनेक तास हा धुमाकूळ चालला होता. शेवटी शत्रू सैनिक जसे वावटळीप्रमाणे आले होते तसेच घोड्यावर बसून वाऱ्याच्या वेगाने चालते झाले. मागे उरला फक्त उजाड गाव. बालकांचे व बायाबापड्यांचे रडणे, गुराढोरांचे हंबरणे, शेतातील धान्याची राख, वृद्ध नागरिकांचे उसासे, देवळातील भग्न झालेल्या मूर्ती, सर्व काही एकाच दिवसात होत्याचे नव्हते झाले. एवढ्या सगळ्या गदारोळात तुकाराम मात्र शून्यात नजर लावून एकटेच उदासपणे बसले होते. लोहगावच्या लोकांवर त्यांचे जीवापाड प्रेम होते. त्यांची वाताहत अवस्था पाहून त्यांना त्यांचा जीव तळमळला. त्यांच्या डोळ्यातील अश्रू आटून गेले. कंठ दाटून आला. लोक वारंवार येऊन त्यांना काहीतरी खाण्यापिण्याचा आग्रह करीत, पण ते पुतळ्यासारखे स्तब्ध होऊन बसून राहत. मग हळूहळू ते सावरले आणि तिथल्या लोकांचा निरोप घेऊन ते देहूस आले. मग देहूस त्यांचा नित्याचा कीर्तनाचा व भजनाचा क्रम चालू राहिला. पण आता त्यांची भाषा मात्र निर्वा निर्वा निर्वीची होती. ते आयुष्यालाच कंटाळले होते. त्यांना नजरेसमोर पंढरीच दिसत असे. आता तर त्यांना कुणीही विचारले की कुठे जाता, तर ते वैकुंठाला चाललो हे एकच उत्तर देत असत. पूर्वी आवलीने जेवण आणले की ते तिजसंगे मोठ्या प्रेमाने जेवीत असत, पण आता चार घासही त्यांच्या गळ्याखाली उतरत नव्हते. परंतु त्यांचे जे 14 साथीदार होते ते मात्र त्यांना क्षणभरसुद्धा एकटे राहू देत नसत. असाच एकदा पौष महिना सुरू झाला. एका एकादशीला त्यांनी कीर्तनात अभंग म्हटला.
तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत, एवढा करा उपकार देवा सांगा नमस्कार. भाकावी करुणा विनवा वैकुंठीचा राणा, तुका म्हणे मज आठवा मूळ लवकर पाठवा. श्रोते निरूपणात तल्लीन होऊन गेले होते. पण अभंगाचा खरा अर्थ फक्त 14 जणांनाच समजला. तेव्हापासून ते जेवण खाण विसरून तिथे राहू लागले. हळूहळू पौष महिना सरू लागला. नंतर माघ लागला. दोन्ही एकादशीला तुकोबांनी खालील दोन अभंगावर निरूपण केले ते असे. माघ शुद्ध 11. शोधिताची नये म्हणोनी वोळंगितो पाय, आता दिसू नये जना ऐसे करा नारायणा. परतोनी मन गेले ठाईच मुरोन, विसरला तुका बोलो चालो झाला मुका. माघ कृष्ण 11. गरुडाचे पायी ठेवी वेळोवेळी डोई, वेगी आणावा तो हरी मज दीना ते उद्धरी. पाय लक्ष्मीचे हाती म्हणून येतो काकुळती, तुका म्हणे शेषा जागा करा ऋषिकेशा. ही निरूपणे ऐकल्यावर तर श्रोत्यांची खात्री झाली की आता या महापुरुषाचा सहवास फारच थोडा उरला आहे. एकदा कीर्तनात ते म्हणाले. आपुल्या माहेरा जाईन मी आता, निरोप या संता हाती आला. सुखदुःख माझे ऐकिले कानी, कळवळा मनी करुणेचा. करुणी सिद्ध मूळ सांडले भातुके, येती दिसे एक न्यावयासी. त्याच पंथी माझे लागलेसे चित्त, वाट पाहे नित्य माहेराची. तुका म्हणे आता येतील न्यावया, अंगे आपुलिया मायबाप. नंतर फाल्गुन शुद्ध 11चा दिवस उजाडला. रात्री कीर्तनात ते म्हणाले. शंख चक्र गदा पद्म पैल आला पुरुषोत्तम. नाभी नाभी भक्तराया वेगी पावलो सरवाया. दुरुनी येतो दिसे दृष्टी, धाके दोष पळती सृष्टी. तुका देखोनी ऐकला, वैकुंठाहुनी हरी आला. त्यावेळी त्यांनी कीर्तनात सर्वांना उपदेश केला तो असा की आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. त्यानंतर 4 दिवसांनी होळीचा सण आला. लोकांनी रूढीप्रमाणे तो साजरा केला खरा, परंतु देहूमध्ये कुठेच उत्साह नव्हता. पौर्णिमा उलटून गेली. धुळवडीच्या रात्री कीर्तन आटोपल्यावर तुकाराम साथीदारांसह बऱ्याच उशिरापर्यंत जागत बसले होते. ते आज गप्प गप्प होते. रामेश्वर भट्टांनी त्यांना विचारले तेव्हा ते एवढेच म्हणाले.
पैल आले हरी शंखचक्र शोभे करी, गरुड येतो फडत्कारे नाभी नाभी म्हणे त्वरे. गड्यांनो, मला वैकुंठीचे बोलावणे आले आहे. माझाही जीव माहेरी जाण्यासाठी आसुसला आहे. उद्या मी इथून प्रस्थान ठेवेन. या लोकींचा आता ऋणानुबंध संपला. आता माझे अभंग हेच तुमच्यासाठी मार्गदर्शन करतील. तुम्ही दुःखी होऊ नका. एकमेकांशी प्रेमाने वागा. प्रेम आणि भक्ती हीच खरी संपत्ती मी तुमच्यासाठी ठेवून जात आहे. या परते तुम्हाला देण्यासाठी मजपाशी आणखी काही नाही. असो. पूर्व उजळू लागली आहे. स्नाने करून विठ्ठलाची अखेरची पूजा आरती करू आणि नदीकाठी जाऊ. पण मी एक वचन देतो की मी जरी देहाने या लोकी नसलो तरी जो कोणी एक भावाने मला आळवील त्याला मी अवश्य स्वप्नात येऊन भेट देईन. असे सांगून तुकाराम उठले तेव्हा सर्वच उठले. त्यांनी स्नाने उरकली. विठ्ठलाची पूजा व आरती केली. तुकाराम घटकाभर देवाकडे पाहत तटस्थ बसले. मग भानावर येऊन त्यांनी टाळ हातात घेतले, खांद्यावर वीणा घेतली, एक गोधडी अंगावर पांघरली. विठ्ठल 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 असे म्हणत ते चालू लागले. सर्वजण जेव्हा इंद्रायणीच्या काठी आले तेव्हा तिथे फार गर्दी झाली होती. अचानक तुकारामांना आवलीची आठवण झाली. तिचे प्रेम आठवले व रागही आठवला. मग त्यांनी एकाजवळ तिला निरोप पाठवला की मी आता वैकुंठाला जात आहे, तरी तू असशील तशी ये. आपण दोघेही हरीजवळ जाऊ. ऐक, हे सुख होईल दोघांसी, सोहळे हे ऋषी करतील देव. हा निरोप मिळाला तेव्हा तिने उलट सांगून पाठविले. तिचे उत्तर असे, माझ्या मागे प्रपंच आहे. तुमच्याबरोबर भटकण्यास मला वेळ नाही. तुम्हाला कुठे जायचे तिथे जा, पण दुपारी जेवायला मात्र वेळेवर या. मला फार वाट पाहायला लावू नका. आवलीने दिलेला निरोप त्यांना मिळाला तेव्हा हरीच्या मायेचा प्रभाव पाहून तुकाराम खिन्नपणे हसले. मग त्यांनी पुन्हा विठ्ठल नामाचा गजर सुरू केला. त्यांनी श्रोत्यांना सांगितले की आम्हाला वैकुंठीहून बोलावणे आले आहे आणि थोडक्याच काळात आम्ही श्रीहरीपाशी जाणार आहोत. पण आजवर मी जे कीर्तनातून अभंगाद्वारे सांगत आलो त्याचे सार आज तुम्हास मला सांगावयाचे आहे. ऐका ऐका भाविक जन, कोण कोण व्हाल ते, तार्किकांचा टाका संग पांडुरंग स्मरावा. नका शोधू म्हणता तरे नुमगे खरे बुडाल, कलीमध्ये दास तुका जातो लोका सांगत. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची, न लगे सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायणा. असे बोलत असतानाच त्यांना नजरेसमोर अंतराळी श्रीकृष्ण, रखुमाई, गरुड व विमान दिसू लागले. ते सर्व श्रोत्यांना म्हणाले, आम्ही जातो आता कृपा असो द्यावी, सकळा सांगावी विनंती माझी. वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठी श्रीरंग बोलावितो. अंतकाळी विठो आम्हासी पावला, कुडीसहित झाला गुप्त तुका. आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा रामराम घ्यावा. तुमची आमुची हेची भेटी, येथून या जन्म तुटी. आता असो द्यावी दया, तुमच्या लागतसे पाया. येता निजधामी कोणी, विठ्ठल विठ्ठल बोला वाणी. रामकृष्ण मुखी बोला, तुका जातो वैकुंठाला. अशा प्रकारे कीर्तन रंगात सर्व श्रोते रंगले असतानाच अकस्मात आकाशात हजारो सूर्य एकाच वेळी उगवावेत असा प्रचंड तेजस्वी प्रकाशाचा केवढा तरी लखलखाट झाला. त्यासरशी भीतीने सर्व श्रोत्यांचे डोळे मिटले गेले. तरीही मिटलेल्या पापण्यातूनही प्रकाशाची त्यांना जाणीव होतच होती. लोक परस्परांचे हात गच्च पकडून जागच्या जागी खिळून राहिले. जराशाने प्रकाशाची तीव्रता कमी झाली तेव्हा हळूहळू सर्वांनी डोळे उघडून पाहिले तर सर्वत्र जैसे थे होते, पण फक्त तुकोबा मात्र जागेवर नव्हते. क्षणभराने सर्व भानावर आल्यावर मग सर्वत्र हल्ला कल्लोळ माजला. सांत्वन तरी कुणाचे कुणी करावे? कुणीतरी जाऊन आवलीला बोलावून आणले. ती छाती पिटतच आली. तुकोबाचा भाऊ कान्होबा तर मटकन खालीच बसला. त्या दिवशी विरोधी नामक संवत्सरातील शालिवाहन शके 1571 मधील फाल्गुन वद्य 2 ही तिथी आणि सोमवार होता. हळूहळू एक एक करून शोक आवरून सर्व लोक घरी निघून गेले, परंतु तुकोबांचे 14 साथीदार मात्र तिथेच बसून राहिले. तुकोबांचे एक वेळ तरी दर्शन झाल्याशिवाय हलायचेच नाही असा त्यांनी मनाशी ठाम निश्चय केला होता. पुढे मग तृतीया व चतुर्थी आली तशीच गेली. अन्न पाणी वर्ज्य करून ते 14 जण तसेच बसून राहिले होते. पंचमीच्या दिवशी मात्र पहाटे त्यांच्या पुढ्यात आकाशातून टाळ, 12 अभंग लिहिलेला कागद व गोधडी पडली. ती त्यांनी ओळखली आणि त्यांची खात्री झाली की तुकाराम इहलोक सोडून वैकुंठात गेले. मग त्या सर्वांनी इंद्रायणीत स्नान केले आणि ते देवळात जमले. तोपर्यंत गावकऱ्यांना ते वृत्त समजले व सर्वजण येऊन टाळ व गोधडी यांचे दर्शन घेऊन जाऊ लागले. सर्वांनी रामेश्वरांना शास्त्रार्थ विचारला असता ते म्हणाले की तुकोबा देहासहित गेल्याकारणाने क्रियाकर्म काहीच करता येत नाही. सबब जरी ते द्वितीयेला अदृश्य झाले असले तरी आपणास टाळ व गोधडी मिळाली तोच दिवस म्हणजे पंचमीसच ब्राह्मण संतर्पण, गावजेवण व हरिकीर्तन करून ती पुण्यतिथी धरावी. मग त्याच दिवशी मोठा उत्साह आरंभला.
पंचमी, षष्ठी व सप्तमी 3 दिवसपर्यंत भजन व कीर्तन झाले. हे वृत्त पुण्यास कळले तेव्हा स्वतः छत्रपती दर्शनार्थ आले व देवालयाच्या उत्पन्नास्तव 4 गाव त्यांनी इनाम म्हणून दिले. नंतर रामेश्वर भटजींना वैराग्य आले आणि ते तीर्थयात्रा करण्यासाठी निघून गेले. पुढे नारायणबुवा हे तुकोबाचे पुत्र व साथीदार कीर्तन सेवा करीत तिथेच राहिले. भाविक हो, लौकिक दृष्टीने तुकारामांचे जीवनचरित्र इथे संपले, पण वस्तुस्थिती तशी नाही. महाप्रयाणानंतरही त्यांच्या लीला घडतच आहेत. त्यातील निवडक लीला पाहूया आता. एकदा एक कानडी वाणी सुदुंबरे गावी राहत असे. तो तुकारामांचा टाळकरी भक्त होता. त्याला गबाशेठ सुदुंबरेकर या नावाने लोक ओळखत असत. एकदा एकांती असताना त्याने तुकारामांना विनंती केली होती की अंतकाळी आपल्याला दर्शन द्यावे. तुकारामांनी ती विनंती मान्य केली होती. तुकोबांच्या निर्याणानंतर काही काळाने गबाशेठ आजारी पडले. पाहता पाहता या आजाराने उग्र स्वरूप धारण केले. थोडक्याच दिवसात त्यांना कळून चुकले की आपण यातून आता काही वाचणार नाही. तेव्हा त्यांनी देहूस निरोप पाठवला. त्याप्रमाणे रामेश्वर भटजी, कान्होबा व नारायण हे तिघे त्याच्या घरी आले. त्यांनी त्यांचे स्वागत केले. नंतर त्यांनी आपला अंतसमय जवळ आल्याचे जाणून त्याने तुकोबांचे स्मरण केले. तेव्हा ते त्याच्या दृष्टीसमोर प्रकटले. त्यांना त्याने बुक्का लावला व तुळशीचा हार त्यांच्या गळ्यात घातला. त्याच्याशिवाय इतरांना तुकाराम महाराज दिसले नाहीत, पण हार मात्र अधांतरी स्थिर झालेला त्यांनी पाहिला. मग गबाशेठने संतोषाने प्राण सोडला. तसेच एकदा पिंपळनेर या गावी निळोबा गोस्वामी म्हणून एक जण राहत असे. त्याने तुकारामांनी आपणावर कृपा करावी असा ध्यास धरला होता. त्यालाही तुकोबांनी स्वप्नात प्रकट होऊन अनुग्रह दिला. त्यानंतर काही दिवसांनी बहिणाबाई गंगाधर पाठक ही संसारी स्त्री तुकोबांना आळवीत असे. तिलासुद्धा असाच स्वप्नात प्रकट होऊन त्यांनी अनुग्रह दिला. अशा प्रकारे भरपूर लीला तुकारामांच्या महाराष्ट्रात घडल्या. असे हे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या जीवन चरित्रामधील निवडक लीलांचे कथन इथे पूर्ण झाले. अशा प्रकारे हा अंतिम भाग पूर्ण झाला. धन्यवाद.